नमस्ते मित्रांनो, तर Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं आज पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की मी गावरान कुकुटपालन करत आहे. तर माझ्याकडे किती कोंबड्या आहेत गावरान आणि माझ्या ज्या कोंबड्या आहेत त्या दिवसाला रोज म्हणजे किती अंडे देतात ह्याबद्दल तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ठीक आहे, मी आज तुम्हाला लाईव्ह दाखव दाखवत आहेत की माझ्या ज्या गावरान कोंबड्या आहेत त्या कुठे कुठे आणि किती अंडे देतात, तर तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग आपण बघूयात. आहेत माझ्या गावरान कोंबड्या. तर हे बघा, काही इकडे आहेत, काही इकडच्या साईडला पण आहेत आणि ज्या बाकीच्या आहेत म्हणजे त्या दिवसभर ना अशा फिरतीवरच असतात. हे बघा, काही इकडे बसलेले आहेत छोट्या छोट्या, हे बघा हा इथे पण बसलेले आहेत. आणि काही त्या काय करतात की इकडे तिकडे फिरत असतात, एका जागी नसतात. काही घराकडे आहेत, भरपूर साऱ्या कोंबड्या आहेत माझ्याकडे. ह्या ज्या गावरान कोंबड्या आहेत ना त्या भरपूर आहेत का. माझ्याकडे ज्या गावरान कोंबड्या आहेत ना त्या कोंबड्या किती आहेत आणि त्या दिवसाला किती अंडे देतात. आता माझ्याकडे ज्या कोंबड्या आहेत त्या साधारण त्यांची संख्या म्हणजे जे छोटे मोठे सर्व पिल्लं धरून आहेत ना एक पंचवीस ते तीस कोंबड्या आहेत. आणि त्या तुम्हाला आता दाखवायला तुम्हाला मी थोड्याच दाखवलेल्या आहेत, कारण की त्या दिवसभर खूप इकडे तिकडे फिरत असतात आणि संध्याकाळी त्यांच्या घरामध्ये बसायला येतात. आणि साधारण माझे रोजचे जे अंडे आहेत ती दहा ते बारा किंवा पंधरा, कारण की त्यांचं रोजचं एक फिक्स नसतं, कारण की मग त्यातला काही कोंबड्या म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की गावरान कोंबड्या ज्या आहेत ना त्या दहा ते पंधरा अंडे दिले की त्या खुडूक होतात, पाच सहा दिवस खुडूक होतात आणि परत अंड्यावर त्या येतात, किंवा मग त्यांचं आपल्याला खुडूक मोडावं पण लागतं. तर माझ्याकडे रोजचे दहा पंधरा किंवा वीस असे त्यांच्या खुडूकवर अंडे निघत असतात. तर चला मग आपण बघूयात माझ्या कोंबड्यांनी कुठे कुठे आणि किती अंडे दिलेली आहेत. आपण आता हे काउंट करून मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण तर हे बघा मित्रांनो, इथे आहेत दोन अंडी. हे बघा, मी इथून अंडे घेत आहेत. हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला दोन अंडी सापडलेली आहेत. आणि कोंबड्या काय करतात ना की एक जर एक कोंबडी अंड देऊन जर उठली ना तर दुसरी दुसरी कोंबडी जी आहेत ना तिथे अंड देण्यासाठी येत असते. तर हे बघा, आपल्याकडे हे दोन अंडे झाले आहेत. आता आपण अजून बघूयात, कारण की मला त्यांची रोजची जी जागा आहेत ना ती माहीत आहे, कारण त्या काय करतात रोज एकाच जागेवर अंड देत असतात. तर हे बघा, इथे पण आहेत दोन अंडी. हे बघा, हे दोन.
दोन अंडे भेटले.
आणि हे बघा मित्रांनो, हे बघा इथे दिस दिसत असेल तुम्हाला ना, इथे आहेत एक अंड. हे पण मी आता घेत आहेत.
आणि हे बघा मित्रांनो, इथे आहेत तीन अंडे आहेत इथे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे आहेत तीन अंडे. आता हे पण मी इथले घेत आहेत. मी जी कोंबड्यांची अंडी गोळा केली आहेत ना, ती अंडी मी तुम्हाला इथे मोजून दाखवत आहेत. तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता म्हणजे आज थोडे कमीच अंडे निघालेले आहेत, फक्त आठ अंडे आहेत. तर रोज दहा अकरा बारा किंवा चौदा पंधरा असे अंडे निघत असतात माझ्या कोंबड्यांची. तर का, कारण की तुम्हाला माहीत असेल की गावरान ज्या कोंबड्या आहेत त्या काही खुडूक होतात किंवा काही अंडे द्यायच्या बंद होतात. चौदा पंधरा अंडे दिल्यानंतर त्या खुडूक होण्यास सुरुवात होते. तर अशा पद्धतीनं त्यातल्या काही कमी जास्त होत असतात, काही एक दिवस देतात, काही देत नाहीत, कारण प्रत्येकमध्ये थोडंफार प्रॉब्लेम तर असतोच गावरान कोंबड्यांमध्ये. तर पण अशा पद्धतीमध्ये हे जे गावरान कोंबड्यांचे अंडे आहेत, मी रोजचे रोज दहा ते पंधरा अंडे रोज माझ्या मी त्यांच्याकडनं घेत असते. आणि मी जे हे जे एक अंडं आहेत ना, ते आमच्या इथे साधारण एक बारा रुपयाला विकत असते. तर तुम्ही सांगा मित्रांनो, मी जर बारा रुपयाला एक अंडं म्हटलं, असे माझे पंधरा जर अंडे निघाले, म्हणजे माझ्याकडे वीस एक कोंबड्या आहेत, अजून पण त्या अंड्यावर सुरू होतील, काही छोट्या छोटे पिल्ले जे पण आहेत ना ते अंडे द्यायला सुरू करतील अजून पण. आता साधारण इतके अंडे आहेत आणि समजा बारा रुपयाला एक अंडं पकडलं तर दहा अंड्यांचे झाले एकशे वीस रुपये होतील. कारण की मार्केटमधून एक कोंबडी जर आणायची जर म्हटली गाव गावठी कोंबडी, तर अक्षरशः सहाशे ते सातशे रुपयापर्यंत तुम्हाला एक कोंबडी भेटत असते. तर त्याच्यामुळे मी ज्या कोंबड्या आहेत ना त्या घरीच तयार करत असते. कोंबडीला खुडूक बसून त्यांच्या खाली अंडे ठेवून त्यापासून पिल्लं करून ते पिल्लं सांभाळत असते. तर अशा पद्धतीनं मी साधारण दोनच कोंबड्या आणल्या होत्या, दोन तीन कोंबड्या आणि एक कोंबडा होता. तर त्यापासून इतक्या तीस पस्तीस माझ्या आत्ता सगळे पिल्लं आहेत, त्यांची संख्या आहेत कोंबड्यांची. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या शेतीला एक पूरक म्हणून तुम्ही हा जो गावरान कुक्कुटपालन हा जो व्यवसाय आहे ना तो करू शकतात. हा जो व्यवसाय आहे अतिशय सुंदर आहे. साधारण तुम्ही समजा एक उदाहरण धरा, दिवसाला तुम्हाला शंभर रुपये रोज भेटत आहेत, तर महिन्याला तुम्हाला साधारण तीन हजार रुपये भेटत आहेत. तुमचा तीन हजारामध्ये साधारण एक किराणा सुटू शकतोच ना महिन्याचा. हो नक्कीच. तर त्यासाठी तुम्ही गावरान कुक्कुटपालन तुमच्या शेतीला जोडधंदा म्हणून अवश्य करू शकतात आणि खूपच छान आहेत हे गावरान कुक्कुटपालन. तर माझं तर हेच मत आहे, ज्या घरी राहणाऱ्या शेती करणाऱ्या ज्या गृहिणी आहेत त्यांनी गावरान कुक्कुटपालन अवश्य करावे. आणि गावरान कुक्कुटपालन हे अगदी तुम्ही फ्री रेंजमध्ये करू शकता, त्याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही येत. म्हणजे तुम्ही अगदी तुमच्या शेतामधलं वेस्टेज किंवा तुमच्या घरातलं वेस्टेज किंवा जे धान्याचे जे गोडाऊन आहे तिथलं जे वेस्टेज अगदी तुम्ही कमी भावात ते धान्य घेऊन येऊ शकतात. अगदी मी आता मी मी आता आणते ना तर मला अक्षरशः तीन का चार रुपये किलो मी किलोनी मी तिकडनं घेऊन येते घेऊन येते आणि त्याच्यामध्ये खूप डाळी वगैरे खूप मिक्स असतात आणि त्या अतिशय चांगल्या प्रकारे त्या माझ्या कोंबड्या आहेत त्या खात असतात. हे कुक्कुटपालन जे आहे ते फ्री रेंजमध्ये आहे, त्यांच्या तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही आहे, तर तुम्ही गावरान कुक्कुटपालन अवश्य करू शकतात. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.